नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून मयूर वेळे यांच्या येणाऱ्या टॉप क्वालिटीच्या काटेवाडी शेळ्यांच्या गाडीचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा एक नंबर. आता गाडी ह्या येणार आहे का, उद्या जी गाडी येणार आहे सकाळी साडेनऊ वाजता चाळीसगावला, त्या गाडीतल्या एकुलत्या एक शेळीचे अपडेट्स मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. सर्व शेळ्या ज्या आहे त्या पंच्याहत्तर शेळ्या टोटल. आता त्या थोड्या विस्कटल्या इकडे तिकडे चरताय. मयूर भाऊ आणि त्यांचे काका निवांत बसले, आता आराम करताय, शेळ्या चरताय. मित्रांनो, पलीकडे ओढा आहे, पाणी पिऊन पुन्हा शेळ्या चरायला आल्या आणि आता चरल्यानंतर पुन्हा पाणी पिऊन शेळ्या आराम करतील किंवा खडकावर बसतील. मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीचं माप आहे मयूर भाऊ यांचं यावेळेला. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल पंच्याहत्तर शेळ्या, जवळजवळ नाही म्हटलं तरी पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तर शेळ्या गाभणी. मित्रांनो मित्रांनो काठीवाडी शेळ्यांची डिमांड सध्या महाराष्ट्र राज्यात खूप वाढली. तुम्ही बघत असाल, खूप वाढलेली, प्रचंड वाढलेली मित्रांनो, कारण की काठेवाडी शेळीचा भाकड काळ हा अतिशय कमी असतो. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या ती फायद्याची ठरते मित्रांनो. मित्रांनो, ह्या काठेवाडी शेळ्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही वातावरणात, म्हणजे कोणत्याही जिल्ह्यातील कुठल्याही वातावरणात सहजरित्या ॲडजस्ट होत असते. मित्रांनो, बरेच लोक पंजाबवरनं शेळ्या आणता, एवढ्या लांबून शेळ्या आणता, आपल्या महाराष्ट्रात लगेच तग धरून राहतात. तर गुजरात राज्य, भावनगर जंगल म्हणा किंवा जुनागड, आता ही खरेदी जुनागड परिसरातली आहे, ह्या शेळ्या देखील आपल्या वातावरणात सहजरित्या ॲडजस्ट होत असतात मित्रांनो, कारण की हेच आपल्या जवळच राज्य आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं हवामान वातावरण आणि गुजरातचं हवामान वातावरण आपल्या राज्यातील हे दोन्ही मोस्टली सेमच आहे, त्यामुळे काही फरक पडत नाही मित्रांनो. काठेवाडी शेळ्या शंभर टक्के सक्सेस होता मित्रांनो. बंदिस्त फार्ममध्ये काठेवाडी शेळी पालन म्हणजे त्याला व्हाईट कॉलर शेळी पालन म्हणतो, त्याला गोट फार्म म्हणतात मित्रांनो. या फार्ममध्ये देखील या शेळ्या सहजरित्या ॲडजस्ट होत असतात मित्रांनो. मित्रांनो, ह्या शेळ्या वेल्यानंतर देखील दोन तीन चार पिल्लांना जन्म देत असतात मित्रांनो. बऱ्याच शेळ्या एक म्हणजे एक असं दहा टक्के प्रमाण आहे की ते शेळ्या एकच पिल्लं देतं. पहिल्या वेतापासूनच बऱ्याच शेळ्या दोन पिल्लांना जन्म देतात मित्रांनो. जसं वेत वय वाढत जाईल, शरीरयष्टी तयार होईल, गर्भपिशवीची साईज मोठी होईल किंवा काय जे गर्भधारणेसाठी जे अवयव असतात मधले टी पेशी वगैरे, त्याची पूर्ण टोटली वाढ झाल्यानंतर ह्या शेळ्या परिपक्वता झाल्यानंतर या शेळ्या दोन तीन पिल्लांना सहजरित्या जन्म देत्या मित्रांनो. त्यावेळेस हाईट वाढलेली असती, लांबी वाढलेली असती, रुंदी वाढलेली असती, त्यामध्ये शेळी मजबूत तयार होत असते मित्रांनो. मित्रांनो, ह्या शेळ्या अगदी आणि पिल्लांना पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देत असत्या मित्रांनो. म्हणजे ह्या शेळ्यांचा बरंच वैशिष्ट्य मित्रांनो. तेथील भावनगर जंगलची खरेदी किंवा जुनागड जंगल जुनागड परिसरातली खरेदी, आता ही जुनागड परिसरातली खरेदी मित्रांनो, तिथे दलालला जो सोबत घेऊन खरेदी करावं लागते, कारण की फसवणूक होऊ नये म्हणून दलालाला दोन पैसे जास्त देता येतात मित्रांनो, पण एकदम पारदर्शकता असते.
आणि मित्रांनो, जवळजवळ तिथं नाही म्हटलं तरी शंभर ते दीडशे किलोमीटरच्या रेडियसमध्ये ते खरेदी करत असतात. दोन चार शेळ्यांसाठी खूप लांब लांब पण जावं लागतं मित्रांनो. म्हणजे कसं असतं, जास्त शेळ्या जास्त खांडामधनं त्यांना चांगल्या शेळ्या काढायच्या असते, म्हणजे क्वालिटी मेंटेन करायची असते मित्रांनो. शेवटी ग्राहक क्वालिटीवर येत असतो, नावावर येत असतो, शक्यतो नावावर येत असतो, कारण की त्या व्यापाऱ्याचं नाव झालेलं असतं मार्केटमध्ये. तसंच मयूर वेळे आणि विजू वेळे यांचं सध्या मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे नाव झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, शंभर टक्के ज्या तरुणांना शेळीपालन करायचं आहे त्यांच्यासाठी काठेवाडी शेळीपालन एक नंबर आहे मित्रांनो. कारण की तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, अशा शेळ्यांची क्वालिटी काय जबरदस्त क्वालिटी आहे. आणि माप बघा ना मित्रांनो, आता त्या खडकावर उभे आहे मी पाय सुरुवातीला बोललो होतो पाणी पिऊन वगैरे नाही का खडकावर उभे राहतात, पलीकडे झरा आहे, आवाज येतोय. म्हणजे हे इतकं टॉप क्वालिटीचं माप आहे मित्रांनो. ही लक्ष्मी ज्याच्या घरी ना त्याच्या घरी शंभर टक्के आ तिची परिस्थिती शंभर टक्के म चांगली होऊन जाणार मित्रांनो, आर्थिक परिस्थिती सुधारणार. हे मोठं भांडवल तयार करा मित्रांनो आणि खूप छान आहे. काठेवाडी शेळी पालन म्हणजे प्रगतीचा मार्ग. शंभर टक्के तुम्हाला यातनं रिझल्ट मिळतो. काठेवाडी शेळ्या सुरुवातीला बंदिस्त करायला एक दीड महिन्यामध्ये शेळ्या सहजरित्या बंदिस्त होत्या. बऱ्याच तरुणांचे मला फोन येत असत्या की बंदिस्त होता का मित्रांनो, खरोखर बंदिस्त होता. आणि शेळीला तिच्या मनाप्रमाणे वागू द्या तुमच्या फार्ममध्ये, तुमच्या गोठ्यामध्ये, शंभर टक्के ती सेट होती. तिच्या मनाने वागली तर तिची तब्येत देखील सुधारती, चारा पण वेळच्या वेळी खाती. तिचं वॅक्सिनेशन वगैरे ते चार्ट वगैरे मी टाकणारच आहे पुढे, किंवा तुम्ही पर्सनली मला देखील कॉल करू शकता, मयूर बोला देखील कॉल करू शकता. शंभर टक्के खात्रीशीर शेळ्या मिळण्याचं ठिकाण म्हणजे चाळीसगाव, त्यामध्येच म्हणजे मयूर वेळे, विजू वेळे मार्केटमध्ये यांचं खूप मोठं नाव आहे मित्रांनो. चला, धन्यवाद.